लोकसभेच्या उमेदवारांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित असलेले आमचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन दुसरे आमचे मंत्री महोदय आदरणीय अनिल दादा उद्याच्या होणाऱ्या भावी खासदार रक्षाताई खडसे स्मिताताई वाघ सगळे सन्माननीय आमदार महोदय सगळ्या पक्षाचे सगळे जिल्हाध्यक्ष समोर बसलेल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बालवांनो माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी या जिल्ह्याची ख्याती सांगितली की हा जिल्हा हिनाबाईचा जिल्हा आहे अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आधी हाताले चटकी बघ मिळते भाकर काल माझे मित्र आणि माझे आवडते खाद्य संजय राय राऊत नावाचा माणूस इकडे येऊन गेला आणि जेव्हा इथे येतात तेव्हा माझ्यावर बोलल्याशिवाय त्यांना आनंद होत नाही खरं म्हणायला गेलं तर महिला इकडे बसल्या आहेत नंतर आयराणीमध्ये मी इतक्या घाणगान शिव्या दिल्या असत्या तर त्याच्या बापालाही त्याची आठवण झाली नसती सांगायचा सा अर्थ असता की हा खानदेश आहे कानबाईचा देश आहे कान खानदेश आहे ये इथे येऊन ते काय बोलून गेले ज्या पक्षाबरोबर आपण पंचवीस तीस वर्ष काढले त्या पक्षाला आपण भाडकव म्हणतात ही तुमची संस्कृती आहे हे वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय गुलाबराव पाटील आणि चार टकले चालले गेले त्यांना माहिती नाही चार लोक काय काम करतात ते चार जण गेले मग देवेंद्र भाऊंचा फोन आला हे चार खांदे झाले आणि मी आग्या झाला आणि मागून गिरीश भाऊन चिल्लर टाकली राम बोलो भाई राम बजा मोदीजींवर टीका करण्याची यांची लायकी नाही आहे मी त्यांना आज आव्हान करतोय आमच्या नेत्यांच्या समोर देवेदींच्या समोर की विधानसभेची निवडणूक अजून सहा महिन्यावर आहे खरं राजाराम राऊतची अवलाद असेल जळगाव ग्रामीण मध्ये उभा राहून दाखव चारी मुंड्या चीत कर तुला जर आडवा केला नाही तर माझ्या बापाचं नाव लावणार नाही आमच्या मत घ्यायची आमच्या मतावर खासदार व्हायचं सोड्या आणि आमच्यावर टीका करायची अरे थोडीशी लायकी असेल थोडी लाज असेल थोडासा खार असेल तर राजीनामा दे पण मला माहिती आहे आला की ते उपर ना असं करत असं करत अरे तू काय बाळासाहेबाची स्टाईल करतो का बाळासाहेबाच्या नखाची बरबरी करू शकत नाही तुम्ही मोदीजींवर विश्वास मोदीजींवर टीका केली मोदीजी कोण आहे त्यांना माहित नाही गरीब विश्वास गरीबान विश्वास मोदी जी की गारंटी है देशा की सुरक्षित मोदी जी गारंटी है देश मजबूत अर्थव्यवस्था मोदी मोदीजींची गॅरंटी आहे है सुरक्षित संविधान मोदी मोदीजींची गॅरंटी आहे है विश्वास म्हणजे मोदी गॅरंटी आहे गारंटी है दस साल में पाकिस्तान की फटी है वो मोदी जी की गारंटी है मोदी जी आसा मानूस कि ज्या माणसाला या देशाची ओळख पूर्ण जगायला दिली आणि तुम्ही आम्हाला काय बोलून गेलात योगायोगानं बहिणी उमेदवार त्याला शंभर मध्ये पन्नास बैलांची मतं असतात यांच्या बैलांनी जरी पत दिलं ना मत दिले राहू तेरा क्या हो गा रे आज या ठिकाणी आमच्यावर टीका करून गेले अरे लोकसभा चालू लोकसभा चोला बहन कर आई है गली गली मेरे भारत की वृंदावन कहलाई है कह रही है धरती कह रहा है गगन वही गीत दोहराया है कहो गर्व से हम हिंदू है हिंदुस्ता हमारा है अरे आज या देशा मधे जे मोदीजी राम मंदिर उभ के आम्मी पढ़ो मंदिर कब बनाएंगे तारीख कब बताएंगे आता मंदिर पण झालं तारीख पण झाली आणि आता हे राऊत यांना माझा सवाल आहे आपल्या भाषणाच्या पहिले सुरुवात व्हायची शिवाजी पार्कवर गोंट्यावर बसताना माझ्या हिंदू बांधवांनो नो आणि आता काय सुरुवात होती तमाम देशभक्तांनो हिंदू शब्द से तुमने इतना क्यों कोरान बचाया राऊत लगता हे बाप तुम्हारा रुईस या जपान से आया कहो धरती कहो गगन वही की दौराया है कहो गर्व से हम हिंदू है हिंदुस्तान हमारा है आणि ही लढाई ही लढाई रक्षताईची लढाई नाही है ही लढाई स्मिता ताईची लढाई नाही है हे 544 जे उमेदवार उभे आहेत ना हे नावाला उभे आहेत 544 ठिकाणी आपले उमेदवार आहे नरेंद्र जी दामोदर मोदी आणि आम्हाला जे मतदान करायचं आहे ते मतदान रक्षा ना मतदान मतदान रक्षा ताईला करायचं आहे ना ते मतदान आम्हाला स्मिताताईला करायचं आहे ते मतदान आम्हाला या ठिकाणी रक्षाताईला स्मिता ताईला ना करता मोदीजींना ते मतदान करायचं आहे इमानदारो लिए लहर है मोदी इमानदारो के लिए लहर आहे मोदी के लिए जहर आहे मोदी और देश की गद्दारो कि एक कहर आहे मोदी आणि मला तरी अस वाटतं कि अशा वीर माणसाला अशा शूर माणसाला अशा विकास पुरुषाला निवडून देण्याकरता हा जळगाव जिल्हा कायम भाले किल्ला राहिला कैलासवासी उत्तमराव पाटलांपासून या मतदार संघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती राहिली आहे आणि त्यावेळेस पासून आदरणीय गुनंतराव सरोदर साहेब असतील त्यावेळेस पासून आदरणीय उत्तमराव पाटील असतील वक्त वक्त बहुत कम है जितना दम है उतना दम लगा दो थोड़ा सा मैं तुमको जगाता हूं थोड़ा तुम जगा दो आणि मला खात्री आहे तेरा तारखेला भरघून राहणार आहे सकाळीच्या वेळेस आपण मतदान करायचं बारा 12 आज आत जो जास्ती जास्त मतदानाची टक्केवारी करेल निश्चितपणे त्या भूत प्रमुखांची निवड सुद्धा आपल्या पक्षाकडनं केली गेली पाहिजे अशी विनंती आदरणीय गिरीश भोन मी या ठिकाणी करणार आहे आता स्पर्धा लावा तुमच्या दामनेरची लावा तुमच्या चाळीसगावची लावा आमच्या जळगाव ग्रामीणची लावा पाचोऱ्याची लावा चाळीस गाव के चाळीस गावाची लावा राजू मामाची लावा मामांचं तर ठीक आहे नवरील बी चालतो नवरदेव बी चालतो इकडून वाचला तरी मामा तिकडून वाचला तरी मामा त्यामुळे लावा पाहिजे कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या जास्त मतदान आमचा कार्यकर्ता काढतो असा उत्कृष्ट बूथ प्रमुख म्हणून त्याचा आपण या ठिकाणी पारितोषिक दिलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटत आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण या सुंदर अशा विश्वाच्या कार्यकर्ता सड़े जन अपनी एक हाल की कोटी कोटी हिंदुस्तानियों का दौर उठाकर मांगेंगे सौगंज छत्रपति की खाते है कि भगवान जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी मां कहलाएंगे अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे सौगंध छत्रपति की खाते है कि भगवान दर्ज लहराएंगे कोई कहते हैं कश्मीर की बात कोई कहते हैं वजीर आजम की बात हम उनको यह बता देंगे कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई तुम हिंदुस्तान की मट्टी भी ना ले पाओगे अगर भूल गए हो हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात अब्दुल हमीद भी थे हमारे साथ हम उनको यह याद दिला देंगे सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा दर्ज लहराएंगे आज हम चावरते वरिष्ठ टीका कर उनके लिए आए पंच साहेब लोकांची खर धन्यवाद दिले पाजे मैं साढ़े आठ के नौ या बाळजी म्हणून एक लग्न करून साडे दहा वाजता ज्यावेळेस गोविंद हाटेलपाशी गेलो तेव्हा चाळीस गावचे आप्पा चाळीस गावचे कार्यकर्त्यांना आई शपथ ते लोक साडेआठ वाजेपासून निघाले साडेआठ वाजेपासून असे लोक त्यांच्या पालथी मध्ये नाहीये रोजगार हमी अर्धी तुनी आणि अर्धी मनी कार्य करते कसे रोजगार हमी पुरी पूरी पुरी मनी त्याच्यामुळं मला खात्री आहे की आपण तेरा तारखेला जिथे कमळ दिसेल बाकी कुछ विचार करणे का आहे आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे जळगाव लोकसभा आणि रावेल लोकसभा मधून मोदीजींना निवडून द्यायचं आहे आणि त्या मोदीजींना निवडून देण्याकरता आपल्या सगळ्यांना आई जगदंबा उदंड आयुष्य देऊ बलदंड शक्ती देऊ तेरा तारखेला तुम्ही कमळाचं बटन दाबो आणि जय जय महाराष्ट्र